नमस्कार, अंजली रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मोड आलेल्या मटकीची झणझणीत रस्सा भाजी. त्यासाठी मी ते मटकी धुवून घेतली आहे. आपल्या मटकीला छान प्रकारे कोंब आलेले आहे. कुकरमध्ये 1 चमचा तेल टाकायचे आहे. त्यानंतर मोहरी टाकायची आहे. मोहरी छान प्रकारे तडतडू द्यायची. त्यानंतर जिरा टाकायचा आहे. अर्धा चमचा हळद, लहान आकाराचा बारीक चिरलेला कांदा, सर्व चांगले परतून घ्यायचे आहे. त्यानंतर आपण धुवून घेतलेले मठ, त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचे आहे. थोडेसे पाणी टाकून मीडियम फ्लेमवर कुकरच्या 2 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. आता मसाल्याची तयारी करूया. त्यासाठी मी इथे 1 टोमॅटो, 2 लहान आकाराचे कांदे आणि 1 सुका नारळाचा तुकडा घेतला आहे. हे चांगले भाजून घ्यायचे आहे. आता या सर्व पदार्थांची मिक्सरमधून पेस्ट तयार करून घ्यायची. पेस्ट ही बिना पाणी टाकायचीच तयार करून घ्यायची आहे, कारण त्यात टोमॅटो असल्यामुळे पाणी टाकायची गरज पडणार नाही. तुम्ही बघू शकता आपण पेस्ट चांगल्या प्रकारे तयार करून घेतली आहे. आपली मटकी पण शिजून तयार आहे. आता फोडणीची तयारी करूया. त्यासाठी मी इथे 2 चमचे तेल कढईमध्ये टाकलेले आहे. आपण बारीक करून घेतलेला मसाला टाकायचा. मसाला चांगल्या प्रकारे परतून घ्यायचा आहे. आता त्यामध्ये काही मसाले टाकूया. 1 चमचा धनेपूड टाकायची आहे. कांदा लसूण मसाला मी ते टाकत आहे. त्यानंतर घरचे लाल तिखट, त्यानंतर तर्रीसाठी आपण काश्मीरी लाल तिखट इथे वापरला आहे. मसाले चांगल्या प्रकारे परतून घ्यायचे आहे. आता त्यामध्ये आपण शिजवून घेतलेली मटकी टाकायची. भाजीला चांगली उकळी येऊ द्यायची आहे. त्यानंतर त्यामध्ये बारीक चिरलेले कोथिंबीर टाकायचे आहे. आपली matkichi rassa bhaji तयार आहे. माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.